वेतन आयोगाचा जी आर निघाल्यानंतर त्यानुसार प्रत्येक कार्यालय प्रमुख वेतन निश्चिती म्हणजेच पे फिक्सेशन करतील आणि त्यानुसार सेवार्थमध्ये नव्या पगाराची रक्कम टाकली जाईल. कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तिकेत तशी नोंद केली जाईल आणि मग सातवा वेतन आयोग वेतन आयोगानुसार वेतन मिळणे सुरू होणार आहे. जी आर पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान निघाला तरी आवश्यक ती सर्व कार्यवाही पूर्ण करून फेब्रुवारीच्या पगारात सातवा वेतन आयोग देणे तूर्त तरी शक्य दिस शक्य नसल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, जानेवारीला शासनानं शा सातव्या वेतन आयोगाचा शासन निर्णय काढला, त्यानुसार वेतन आयोग मिळणार ही बाब जरी निश्चित झाली असली तुर्तास तरी हा वेतन आयोग जानेवारी पेड इन फेब्रुवारीमध्ये मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यासंबंधीची बातमी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. नेमकी काय आहे बातमी, नवीन अपडेट्स काय आहेत याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन समुद्रे. आजच्या व्हिडिओमध्ये सातव्या वेतन आयोगाच्या लाभाची कर्मचाऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा यासंबंधी आलेली आलेली बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल, आपण हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहतील. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सातव्या वेतन आयोगाच्या लाभाची कर्मचाऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा या टायटलखाली आलेली ही बातमी आहे. जानेवारी पेड इंटू फेब्रुवारी हे शब्द सध्या राज्य सर सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय बनून राहिले आहेत, कारण फेब्रुवारीच्या पगारात त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार दिला जाईल असे राज्य सरकारने जाहीर केले आहे. असे असले तरी त्यासंबंधी सरकारी पातळीवर सुरू असलेल्या हालचाली बघता बहुसंख्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी पेड इन टू मार्च अशी प्रतीक्षा करावी लागणार आहे, असंच चित्र सध्या दिसत आहे. राज्य मंत्रिमंडळाने सातवा वेतन आयोग देण्याचा निर्णय सत्तावीस डिसेंबर रोजी घेतला आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ फेब्रुवारीच्या पगारापासून दिला जाईल. तसेच तीन वर्षाची थकबाकी भविष्य निर्वाह निधीमध्ये पाच हप्त्यात जमा केली जाईल असे जाहीर केले आहे. मात्र त्यासंबंधीचा शासकीय आदेश जी आर निघालेला नाही. तो पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान निघण्याची शक्यता असल्याने वित्त विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकमतशी सांगितले. फेब्रुवारीचा पगार सातव्या वेतन आयोगानुसार देता आला नाही तर तो मार्चमध्ये देऊन आधीच्या महिन्याची थकबाकी देता येऊ शकेल असे या अधिकाऱ्यांनी सांगितले. वेतन आयोग देण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याची अंमलबजावणी निश्चितच होईल असेही अधिकारी यावेळी म्हटले. प्रत्येक महिन्याच्या जास्तीत जास्त दहा तारखेपर्यंत पुढील महिन्याच्या पगाराची देयकही संबंधित कार्यालयाकडून पे युनिटला सेवार्थ प्रणालीला पाठवली जातात. आता पे युनिटकडून सर्व कार्यालयांना तोंडी सूचना दिल्या जात आहेत की सहाव्या वेतन आयोगानुसारच आलेले वेतन देयके पाठवा. त्यानुसार बहुतेक कार्यालयांनी याप्रमाणे कार्यवाही केली आहे. त्यामुळे या आधारेच फेब्रुवारीमध्ये कर्मचाऱ्यांचे पगार निघणार आहेत.
ज्यामध्ये सहाव्या वेतन आयोगाचा समावेश असणार आहे. सातव्या वेतन आयोगाचा जी आर निघाल्यानंतर ते युनिटला नव्याने देयक पाठवणे या महिन्यात तरी शक्य होणार नाही आणि तशी सक्ती कोषागार कार्यालयाकडून करण्यात आली तर गोंधळच वाढेल असे विविध कार्यालयामध्ये संस्थेमध्ये पगाराचे देयके तयार तयार करणाऱ्या कर्मचाऱ्याचे म्हणणे आहे. सध्याची पा सध्याची सर्व अंमलबजावणी पाहता नक्कीच आपल्याला हा सातवा वेतन आयोग जानेवारी पेड इंटू फेब्रुवारी असे मिळण्याची शक्यता कमी आहे, तो पुढच्या महिन्यामध्ये लागू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सातव्या वेतन आयोगासंबंधी आलेले नवीन अपडेट्स आपल्याला देण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. धन्यवाद.